Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये pawar परिवार उतरलेला आहे आणि या प्रचारामध्ये सगळ्यात आघाडीवर असलेल्या सुनंदा वहिनी आपल्यासोबत आहेत. वहिनी साहेब, काय सांगाल, तुम्ही गेली महिनाभर pawar परिवार सगळ्या प्रचारामध्ये उतरलेला आहात, काय अनुभव दिसतोय, काय लोकांच्या समस्या दिसत आहेत, कसं वातावरण आहे?
वातावरण खूप चांगलं आहे. लोकसभेच्या आणि सुप्रियाताईंच्या दृष्टीने वातावरण खूप चांगलं आहे. pawar साहेबांना मानणारा जो काही आमचा बारामतीचा मतदार आहे तो मात्र स्थिर आहे आणि कुठल्याही प्रलोभनांना तो बळी पडणारा आमचा मतदार नाही. त्यामुळे वडीलधारी साहेबांच्या सोबत आहेत, माझे तरुण मंडळी महिला साहेबांच्या सोबत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं माझी महिला शक्ती साहेबांच्या सोबत आहे. त्यामुळे वातावरण खूप चांगलं आहे.
आज खूप मोठा मेळावा पार पडलेला आहे, तुम्ही सगळं नियोजन केलेलं आहे, यशस्वी देखील झाला आहे. काय किती कष्ट होते, किती दिवसांपासून तुम्ही हे प्रयत्न करत होते?
एकतर या 12,000 महिला माझ्याशी जोडलेल्याच आहेत आणि त्या महिलांना फक्त मी विनंती केली की असा असा एक कार्यक्रम आहे आणि आपल्याला ताईंना सांगायचं आहे, आम्ही ताई तुमच्यासोबत आहोत आणि त्यांना आपण निमंत्रण दिलं आणि या महिला जवळपास 7,000 महिला इथं उपस्थित झाल्या. खरं तर या महिला शक्तीचे मला ऋण व्यक्त करायचे आहेत. घरामध्ये एवढे प्रॉब्लेम, एवढ्या अडचणी असतात, पण एवढं करून या महिला इथं आल्या आणि शेवटपर्यंत शांतपणे सगळं ऐकून घेतलं. हा एक फार मोठा यशस्वी उपक्रम आज या बारामतीमध्ये झाला. एवढ्या मोठ्या पद्धतीने खरं तर महिला मेळावा राजकीय याच्यामध्ये कधी झाला नव्हता. चांगलं यश मिळालं.
तुम्ही आता सांगितलं की गेली काही दिवसांपासून हा तमाशा जो आहे तो pawar परिवारातला टीव्हीवर पाहायला मिळतोय, महाराष्ट्र बघतोय. कसं वाटतं तुम्हाला, हे pawar परिवार फुटलेला आहे, काय कसं वाटतं?
नाही नाही, हे कुणासाठी पण काही फार मोठी आनंदाची किंवा समाधानाची गोष्ट नाही आहे, पण सगळं आत लपून दुःख वेदना जे काय असतात ते करून शेवटी सिस्टीमला सामोरं जाणं आणि जे काही इलेक्शन लागलेली त्याला सामोरं जाणं हे आमच्या pawar कुटुंबाचं पहिलं कर्तव्य आहे. त्यामुळं आम्ही भावनेच्या आहारी न जाता आम्ही तत्व आणि पुरोगामी विचार सोबत घेऊन जाणाऱ्या साहेबांच्या सोबत राहणं पसंत केलं आणि आता आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
एकीकडे अजितदादा म्हणतात की आम्ही विकासासाठी लोकांसोबत मी सरकारमध्ये गेलेलो आहे आणि विरोधात गेलेलो आहोत. कसं बघता, एकीकडे जाऊबाई आहेत, एकीकडे नंदबाई आहेत.
नाही नाही, विरोधी कोण उभा आहे याच्यावरती मी गेले 1.5 महिना काहीच बोललेली नाही. त्यामुळे आमची सगळ्यांची म्हणजे महाविकास आघाडीची लढाईच बीजेपीच्या विरुद्ध आहे, महागाईच्या विरुद्ध आहे, बेरोजगारीच्या विरुद्ध आहे, महिलांच्या सुरक्षेच्या विरोधात आम्ही लढतोय. त्यामुळे इथं प्रश्नच येत नाही समोर कोण हे काय लढतोय आम्ही बीजेपीच्या सर. त्यामुळे त्याच्यावर न बोललेलं बरं.
परवा अजितदादांनी तुमच्याबद्दल एक वक्तव्य केलेलं होतं की त्या संदर्भातल्या मीडियामध्ये सुद्धा चर्चा झाली. काय वाटतंय, काय आवाहन कराल लोकांना तुम्ही किंवा काय दादांना?
नाही नाही, एकतर दादा जे बोलले ते थोडं मला दुखावणारं होतं, कारण 42 वर्ष मी या कुटुंबामध्ये आहे, त्यांची मोठी वहिनी म्हणून, या घरातली सून म्हणून पण ज्या पद्धतीने ते बोलले मलाही कळलं नाही की पात्रतेचे कुठले निकषातनं त्यांनी माझ्याकडे पाहिलं. आज तुम्ही मला असं बोलत असाल तर माझ्या अखंड महिला शक्तीचा पण तो अपमान आहे, कारण तुम्ही सगळ्यांनाच अपात्र समजता का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनी मला कधीतरी निकष सांगावेत की हे निकष मी तुम्हाला लावले होते वहिनी आणि त्यात तुम्ही बसल्या नाही.
गेली काही दिवसांपासून ही सगळी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. तुम्ही अगदी महिनाभर आम्ही बघतोय की पायाला भिंगरी बांधल्यासारखं जाताय लोकांमध्ये. लोकांच्या काय भावना आहेत, लोकांमध्ये काय जाणवतंय, कुठल्या समस्या आहेत ज्या लोकांना फेस कराव्या लागतात?
आत्ता सध्या लोकांना Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये सगळ्यात जाणवते ती दडपशाही, भीतीचं वातावरण, थोडेसे वेगळ्या पद्धतीने फोन येतात आणि वेगळ्या पद्धतीने बोललं जातं. त्यामुळे लोक जसं आपण आणीबाणीच्या काळामध्ये जसं वातावरण बघत होतो ना, तसा थोडासा मला फील आला की लोक बाहेर पण येत नाही आहेत, घाबरलेली आहेत. आमचं कोणीतरी फोटो काढेल, फोटो एरवी आपण गेल्यावर लोकांची झुंबड उडते फोटो काढायला, पण यावेळेला लोक समोर येत नव्हती, कोणीतरी व्हायरल करेल आणि मला फोन येईल. त्यामुळे एक थोडंसं दबावाचं वातावरण मी अनुभवलं याच्यामध्ये. पण एक गोष्ट मला जाणवते की वडीलधारी मंडळी आणि तरुण मंडळी आणि महिला हा माझ्या साहेबांसोबत आहे.
गेली काही दिवसांपासून एक पवारसाहेबांचं वक्तव्य व्हायरल होत आहे किंवा त्याच्यावर विरोधक टीका करतायत की सून बाहेरची आणि घरातली.
आता शर्मिला वहिनीने त्याला उत्तर छान दिलेलं आहे, त्यामुळे
हा, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण सूनबाई आहात पवार कुटुंबात.
सेम उत्तर आहे, शर्मिला जे बोलली तेच आहे. आम्ही बाहेरच्या कुटुंबातून आलेलो आहोत, रक्ताने आम्ही नाही, पण आम्ही आता जुडून गेलेलो आहोत. पण सुप्रियाताई या त्यांच्या कन्या आहेत आणि त्यांचं ते दिवा आहे त्यांच्या ह्याचा, आणि त्या एका मुलीवर थांबलेले ते साहेब आहेत. त्यामुळं साहेबांनी बोललेलं त्याचा वेगळा अर्थ सगळ्या लोकांनी काढला आणि तो चघळला गेला. मला वाटतं याला काही अर्थ नाही आहे. साहेब बोलले पण त्यांचा हेतू वेगळा होता, खूप वेगळ्या पद्धतीने साध्या ह्याच्यात ते बोलून गेले, पण त्याचा अर्थ वेगळा काढला गेला आणि मी त्याच्याशी सहमत नाही आहे.
येत्या 4 दिवसांवर निवडणूक आलेल्या आहेत, अगदी अंतिम टप्प्यात प्रचार आलेला आहे. लोकांना काय आवाहन कराल, काय मतदारांना?
लोकांना माझं एवढंच आवाहन असेल की दडपशाहीला किंवा कुठल्याही याला तुम्ही बळी न पडता निर्भीडपणे बाहेर पडा, मतदान करा आणि मतदान अतिशय चांगल्या पद्धतीने करा. त्याचबरोबर सकाळी 7 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत आपलं ओळखपत्र असेल, आपला चष्मा असेल तो घेऊन जा. डावीकडचं पहिलं मशीन, त्याच्यावरचं तिसरं चिन्ह 1 2 3, त्याच्यावरती सुप्रियाताई सुळे यांचं नाव बघा. 3 नंबरला तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या शेजारचं बटन आपल्याला दाबून सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मताधिक्याने आपल्याला विजयी करायचं आहे. धन्यवाद.
निश्चितपणे गेल्या काही दिवसांपासून दडपशाहीचं वातावरण बारामतीत सुरू आहे आणि मात्र मतदारांनी दडपशाहीला बळी न पडता येत्या 7 तारखेला सुप्रियाताईंना प्रचंड मताधिक्याने विजयी करावा असं आवाहन सुनंदा वहिनींनी केलेलं आहे. कॅमेरामन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.